माझ्या जळगाव जिल्ह्यामध्ये मधल्या काळामध्ये तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला एक अंमली पदार्थाच्या संदर्भामध्ये शहर शाखेने, शहराच्या पोलिसांनी रेड केली. तिथे एक सरफराज भिस्ती नावाच्या ग्रस्ताच्या घरामध्ये त्रेपन्न ग्रॅम त्यांनी M D drugs M D ड्रग्सची त्यांनी तिथे कारवाई केली आणि त्यामध्ये काही आरोपी त्यांनी अटक केले. त्याच्यामध्ये आरोपी असलेले आरोपी आपण जर बघितलं तर सरफराज भिस्तीच्या घरी त्यांनी कारवाई केली, तो एक आरोपी, दुसरा अन्सार याकूब आणि वासिन असे चार आरोपी अटक केले. पण खऱ्या अर्थाने त्या गुन्ह्यातला जो प्रमुख आरोपी होता, जो मेन डीलर आहे, तो अब्रार शेख आजपर्यंत फरार आहे. खऱ्या अर्थाने अध्यक्ष महोदय, ज्या गावामध्ये, ज्या तालुक्यामध्ये, ज्या जिल्ह्यामध्ये एम डी सारख्या ड्रगच्या संदर्भामध्ये पोलीस त्याच्यामध्ये सहभागी सहभागी असतात, एका आरोपीच्या संपर्कात असलेला हा एपी आहे, स्थानिक गुन्हे शाखेचा एपी आहे आणि त्या त्याच्या संपर्कात स्थानिक गुन्हे शाखेचा एपी I राहतो, याचा अर्थ काय? अरे इतका गंभीर प्रश्न आहे की तिथे अंमली पदार्थ घेऊन गेला जातो, अंमली पदार्थाची तस्करी होते, मोठ्या प्रमाणात गुट-, गुटख्याची तस्करी होते. कायदा सुव्यवस्था जळगावमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात बिघडला आहे की जळगावमध्ये छत्तीस खून झाल्याची त्यांनी आता माहिती दिलेली आहे. एका बालिकेचा आता नरबळी गेलेला आहे, एकीचा बलात्कार करून हत्या झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये जळगाव जिल्ह्यात कायदा सुव्यवस्था कोण चालवत आहे? पोलीस कर्मचारी जर या ड्रगमध्ये सामील होत असतील आणि पोलीस कर्मचाऱ्यांचे लोक जर त्याच्यामध्ये त्याचे सी डी आरमध्ये जर चौकशी केली असती पोलीस कर्मचाऱ्यांच्या, तर त्रेपन्न त्रेपन्न कॉल, एकशे त्रेपन्न एकशे त्रेपन्न कॉल सापडत आहे आणि ते एल सी बीला काम करताय. अरे हा आव्हाड नावाचा जो पी I L C बीला होता, हा आव्हाड पी I Jalgaon जिल्ह्यात येतो, बरोबर? जळगाव जिल्ह्याच्या अतिशय प्राईम लोकेशनच्या पोलीस स्टेशनला बसतो, बाजारपेठ पोलीस स्टेशनला बसतो. तिथे सेम बाजारपेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आणखी तेवीस ग्राम एम डी जप्त केला.
प्रश्न घ्या,
ऐका, सांगतोय, प्रश्नच सांगतोय.
प्रश्न घ्या.
अरे हा अतिशय अंमली पदार्थांचा विषय आहे महोदय, माझं म्हणणं ऐकून घ्या. त्या या गांभीर्याचा तुम्ही घेतलं गेलं पाहिजे की तिथेही अशा पद्धतीने अंमली पदार्थ सापडतो, तिथे बबन आव्हाड कार्यरत असताना तेही घटना दाबल्या जाते. माझी विनंती अशी आहे की पोलीस डिपार्टमेंटची कधी चौकशी करणार आहे का? याचे खरे कायदे देणार आहे का? आज गुटख्याच्या तस्करीच्या संदर्भामध्ये दोन हजार पंचवीसच्या पूर्ण वर्षात पंचवीस कारवाया केल्याची त्यांनी आता इथे आपल्याला पत्र देताना, उत्तर देताना सांगितलं आहे. या जिल्हा हा सीमावर्ती भागात आहे मग अध्यक्ष महोदय, कायदा आहे की नाही? तिथे एवढ्या मोठ्या प्रमाणात गुटख्याची तस्करी होते, पोलीस अधिकारी याच्या सगळ्या याच्यामध्ये सिंडिकेट अडकले.
चंद्रकांत पाटील साहेब, आपण प्रश्न विचारा. चार मिनिटं आपण फक्त बोलत आहात लक्षवेधीवरती. लक्षवेधी आलेली आहे, आपण त्याच्या संबंधित पॉइंटेड प्रश्न घ्या आणि उत्तर घ्या.
मा-, माझं अध्यक्ष महोदय, माझं म्हणणं असं आहे, प्रश्न हा आहे माझा की पोटे ज्या पोलीस स्टेशनला होते, ज्या एल सी बी शाखेला होते, तिथले पी I जे आहे ते पण याच्यामध्ये आरोपी होते. एकशे त्रेपन्न कॉल जर ते आरोपीच्या सोबत झाले होते तर पोटेला त्याच्यामध्ये सह आरोपी करणं गरजेचं होतं, सस्पेंड करून चालणार नाही. आणि पी आयला पण सस्पेंड करणं गरजेचं होतं, त्याला सस्पेंड करणार आहे का? दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की इथे चाललेले एवढ्या लोक इतके दंगली झाल्या किंवा इतके खून झाले. आता चार दिवसापूर्वी किशोरप्पांच्या पाचोरा मतदारसंघात एकाला तहसील समोर चार गोळ्या घालून ठार करून टाकलं. कायदा सुव्यवस्था आहे का?
या एस पींना याच्या संदर्भात जाब विचारला जाणार आहे का? आणि ह्या पी आयला, दोघं पी आयला, पोलीस इन्स्पेक्टर आव्हाड आणि ह्या बबन पोटेंना, दोघांना याच्यामध्ये आरोपी करून त्याची चौकशी होणार आहे का? याच्यामध्ये यांची सिंडिकेट एकत्र आहे का अंमली पदार्थामध्ये?
कोण आहे ना उत्तर कुठे आहे?
हे माझा खरा प्रश्न आहे.
कुठे आहे मंत्री महोदय?
सस्पेंड करून त्यांना गुन्हा दाखल होणार आहे का?
मंत्री महोदय,
हे खरं आहे की तेवीस फरवरी दोन हजार पंचवीस रोजी पाटील साहेब आपण जे म्हटलं आहे तर पंचवीस फरवरी तेवीस फरवरी दोन हजार पंचवीस रोजी स्वतः पोलिसांनीच छापा टाकून त्याला पकडलं, पो-, पोलिसांनीच पकडलं आणि त्याला अटकही केली. त्याच्या जो जे क्वांटिटी सापडली ती कमर्शियल क्वांटिटी होती, म्हणून तात्काळ अटक करून त्यांच्यावर गुन्हा दाखल केला. आता ते अजून पण न्यायालयीन कोठडीमध्ये त्या ठिकाणी आरोपी आहेत. हे करत असताना तपासाच्या दरम्यान असं लक्षात आलं की त्या ठिकाणचे पोटे नावाचे जे पी आय आहे, ए पी आय, यांचे काही कॉल याच्यातल्या एका आरोपीशी त्या ठिकाणी जुळत होते, म्हणून त्या ठिकाणी पोटेंना आपण निलंबित केलेलं आहे. परंतु ऐका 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 निलंबित केलेलं आहे, परंतु ह्या राज्याचे मुख्यमंत्री ह्या विषयाच्या अनुषंगानं अतिशय गंभीर असल्यामुळे त्यांनी स्वतः सूचना दिल्या आहेत की ह्या पोटेंची अजून सखोल चौकशी करून त्या ठिकाणी विभागीय चौकशी करून त्यात जर का ते पूर्णपणे आढळून आले, आता आपल्याला फक्त फोनचे ट्रान्झॅक्शन त्या ठिकाणी सापडले, पण याचं जर काही इन्व्हॉल्वमेंट आवडलं, अं, त्या ठिकाणी आढळलं तर तात्काळ त्यांना त्या ठिकाणी टर्मिनेट देखील करण्यात येईल.
उत्तर घ्या, बसून बोलू नका ना.
ठीक आहे.
चला किशोरप्पा, किशोरप्पा बोला.
दुसरं, अरे बो-, अरे बोलू द्या ना, अरे बोलू द्या ना, उत्तर उत्तर
हा मंत्री महोदय, उत्तर झालं का पूर्ण? मंत्री महोदय, उत्तर झालं का?
बोलून राहिलो ना मी, आता दुसऱ्यावर येतो ना.
हा, मग त्याला उत्तर घ्या पूर्ण. हा, उत्तर होऊ द्या.
आता पाटील साहेबांनी दुसरा मुद्दा मांडला, फक्त पोटेला काऊन आव्हाडला काऊन नाही.
अनिल पाटील खाली बसा.
त्यांचा मुद्दा असा आहे का फक्त पोटेला केलं बा, आव्हाडला काऊन नाही, बरोबर आहे. आता आव्हाड यांची जेव्हा चौकशी केली तेव्हा त्यांचा कुठलाही संबंध यामध्ये आढळून आलेला नाही पोलीस चौकशीमध्ये, परंतु तरी आपण जबाबदार लोकप्रतिनिधी आहात, तुमच्या याची दखल घेतल्या जाईल, पुन्हा आव्हाडची देखील सखोल चौकशी करण्यात येईल आणि जर आव्हाडही दोषी आढळला त्याच्यावरही निलंबनाची कारवाई त्या ठिकाणी करण्यात येईल.